तो काय म्हणतो हे ओबीसीला चांगलं कळालं आणि फडणवीस साहेबांनी तर पूर्ण ओळखलं त्याला आता की आपण याला जवळ करतो पण ह्यो मराठी आपल्या अंगावर घालतोय, दलित मुस्लिम आपल्या अंगावर घालतोय, मायक्रो ओबीसी सगळं अंगावर घालायचं काम फडणवीस फडणवीसांच्या भुजबळांनी केलं. हे त्यांच्या आता लक्षात आलं. एक जात जवळ धरून उपयोग होणार नाही, तर सगळ्या जाती आपल्यासोबत असणं गरजेचं हे सरकारच्या लक्षात आलं. म्हणून तर आता त्याचं थोड्या दिवसात बघा तुम्ही, आपलं तुम्हाला माहिती आहे ना, आपण जे बोलतो ते करतो पण आणि तसं होतं पण. तुम्हाला लय थोड्या दिवसात त्याचा गेम झालेला दिसत. पुन्हा ते तिकडे खडी फोडायला जाणार आहे. त्यांनी आणलं होतं, फडणवीसांनीच आणलं त्याला, पण आता तेच त्याला वापस पाठवणार.
देशामध्ये लोकशाही आहे, ह्या देशामध्ये जरांगेशाही अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. बाकीच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये आजूबाजूला गडबड होते आहे, परंतु बाळा बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्यांनी आपल्या अनेक राज्यांना, अनेक भाषांना, अनेक जातींना, अनेक धर्मांना एकत्रित बांधून ठेवून ही लोकशाही जी आहे आतापर्यंत जपलेली आहे.